नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला वेल्वेट ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे, कशी शिवायचं ते सविस्तररित्या. या ब्लाऊजमध्ये डिझाईन आहे आणि आपल्याला हा गळा खूप पसरट आहे. मागचा भाग मी आधी बघा कट करून घेते, मागील हुकचा आहे. याची शिलाई कटिंग कोणी पाहिला नसेल तर त्याची तो व्हिडिओ बघून घ्या की जेणेकरून तुम्हाला या ब्लाऊजची मी कटिंग कशी केली ते तुमच्या लक्षात येईल. हा बत्तीस छातीचा ब्लाऊज आहे. आता आपल्याला याच्यावरती याची शिलाई करायची, मागील हुकचा आहे आणि गळा पसरट आहे. तर मी या ठिकाणी बघा आधी अस्तर जोडून घेते, हा पलटून घेते. ह्याला आपल्याला कप लावायचा आहे. तर सविस्तररित्या सगळी माहिती मी याच्यामध्ये देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी आपल्याला कमी करायचं आहे एक इंच आतील भागाने, म्हणजे आपल्याला जो गळा पसरट आहे. आणि आता बत्तीस छातीचा आहे, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच, तर या ठिकाणी दोन आलेला आहे, तर आपलं या ठिकाणी शिलाईमध्ये जाणार आहे पाव पाव इंच, पाव ते अर्धा इंच आपलं जाणार आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, तर या ठिकाणी बघा मी आधी गळ्याच्या साईडनी टीप मारून घेते. अस्तर खालच्या साईडला ठेवलेला आहे, मेन ब्लाऊज वरच्या साईडला ठेवला की जेणेकरून जो गळा आहे डिझाईनचा व्यवस्थित शिवला जाईल. या ठिकाणावरून एक इंच कमी करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी एक इंच सोडून शिलाई मारली. आता आपल्याला हा गळ्याचा भाग बरोबर बसला की नाही आधी प्लेन बरोबर करून घ्यायचा, मागचा पुढचा भाग बघून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा कट करायचा आहे गळ्याच्या साईडनी आतील भाग, आणि त्याचबरोबर खालच्या साईडने सुद्धा मी शिलाई करून घेते. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. आपण हा कमी जास्तीसाठी कपडा जास्त ठेवलेला होता. आणि आता या ठिकाणी बघा मी गळा कट करून घेते. जसा गळा आपण शिवलेला आहे पाव इंच पाव इंच ते अर्धा इंच ठेवून तुम्ही कट करू शकतात. गळ्याच्या साईडने सुद्धा कट केलं आणि जिथं आपल्याला टोक आहे किंवा गोलाई आहे तिथे असे कट मारायचे. कट मारायला विसरायचं नाही, त्यामुळे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. असं आता आपण पलटून घेतो, जिथं कोणे आहे ते कोणे बाहेर काढायचे. तर आता हे हुक लुकसाठी आपलं व्यवस्थित आपण व्यवस्थित कोणे काढून घ्यायचे. फिनिशिंगमध्ये आपण हातानेच प्लेन करायचं, जिथं गोलाई आहे ती बरोबर आपलं पलटलं की नाही ते बघायचं. त्यानंतर साईडनी शिलाई मारायची, परत एकदा वरून आपण आता शिलाई मारून घेतोय. जेवढं फिनिशिंग करता येईल तेवढं फिनिशिंग व्यवस्थित करायचं, त्यामुळे आपला ब्लाऊज खूप छान दिसतो. आता आपल्याला कडेने सुद्धा शिलाई मारायची आहे.
हा या एक भाग आपला तयार झालेला आहे. आता दुसरा सुद्धा आपण तयार करून घेऊ. या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक इंच सोडायचं आहे. बरोबर बघून घ्यायचं, कुठे कमी जास्त नाही, कुठे काय आपल्याला दुसऱ्या भागात सुद्धा व्यवस्थित आपल्याला अंतर ठेवून शिलाई मारायची आहे. ज्यावेळेस असे वर्कचे ब्लाऊज असतील किंवा वर्कची साडी असेल तर किंवा आता आरी वर्कचे आलेले आहेत तर त्यावेळेस तुम्हाला अशी बरीच काळजी घ्यावी लागणार आहे ते ब्लाऊज शिवताना सुद्धा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे कुठे बदल करावा लागतो. आता हे मी हुक लुकच्या साईडला या ठिकाणी मी पट्टी ठेवते, तर आतल्या साईडला त्याचं तोंड केलेलं आहे जेणेकरून ते बाहेर येणार आहे. तर या ठिकाणी व्यवस्थित शिलाई मारायची. तर या ठिकाणी बघा परत व्यवस्थित पट्टी बसली का नाही ते बघून घ्या. ज्यावेळेस जाड कपडा येतो त्यावेळेस तुमची सुई तुटण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी मागच्या साईडला आपला जो घोडा असतो त्याला जरा थोडंसं पकडायचं. या ठिकाणी माझी सुई तुटली होती. तर असे काही प्रॉब्लेम्स येतात, तर त्यावेळेस थोडंसं आपण कपड्याचा अंदाज घेऊन मग काळजी घ्यायची, बदल करायचा, कुठे आपल्याला बदल करावा लागतो तो. आणि या ठिकाणी बघा आतील मी गळा कट करून घेते. परत या ठिकाणी बघा कट असे मारायचे, जिथे गोलाई आहे, जिथं कोना आहे तिथं व्यवस्थित कट मारायला विसरायचं नाही. आता पलटवायचं आहे. तर या ठिकाणी बघा जी मी पट्टी ठेवली होती, आता ही लुकच्या साईडने आहे, जे आतल्या साईडला जिथं आपण हुक लावल्यानंतर मागच्या साईडला गॅप दिसला नाही पाहिजे, त्यामुळे मी या ठिकाणची पट्टी जरा मोठी घेतली. म्हणजे ही आपली सव्वा इंचाची पट्टी आहे. त्यानंतर वरून आपण अशी शिलाई करून घ्यायची. वर्कचं असेल त्यावेळेस आपल्याला काळजी घ्यायची, सुई तुम्ही किती नंबरची वापरता तुमच्या सुई मशीनला ती काळजी घ्यायची. सु असे ब्लाऊज शिवत असताना सुया एक्स्ट्राच्या ठेवायच्या की जेणेकरून आपलं काम मध्येच बंद नाही पडलं पाहिजे. सुई तुटताना काय आपल्याला विचारून तुटणार नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सुई एक्स्ट्रा ठेवायची. नेहमीच सुया तुटतात असं काही नाही, पण कधी कधी आपला थोडा जरी हलगर्जीपणा झाला, कप कपडा आपण सरकवताना किंवा ते दुमडताना तर सुई तुटली जाते.
तर अशा पद्धतीने आपला मागचा भाग तयार झाला. तर जर गळा जरच जास्तच पसरट झाला तर या ठिकाणी आपलं ज्यांचा ब्लाऊज आहे त्यावेळेस मी थोडासा अंदाज बघून त्यांना खूप वाटला, एकतर पॅच देणार आहे, नाहीतर मग हुकलुकच्या पट्टी कमी करणार आहे. आणि या ठिकाणी मी टक्स देऊन घेते. जी गळा उंची आहे त्याच्या खालीच आपण हा टक्स घेतलेला आहे. आता हा टक्स घेतल्यानंतर आणखीन थोडासा गळा पसरट होतो, तर या ठिकाणचा टक्सचा अंतर कमी घ्यायचं, कारण डिझाईन जास्त असलं का आपल्याला. आता या ठिकाणी बघा समोरचा सुद्धा गळा पसरट आहे, पान गळा आहे, पण समोरचा गळा पसरट आहे, पानगळा आहे, तर त्यामुळे काय होतं जास्त काही पुढचा प्रॉब्लेम येणार नाही. मागचा गळा मोठा आहे, तर मागचा गळा मोठा असल्यामुळे त्यानुसार आपण या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. ती कशी केली तर तुम्हाला त्यासाठी या ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ पाहावा लागेल. तर या ठिकाणी बघा मी कमी करणार आहे गळा रुंदी. तर आपल्याला गळा रुंदी अडीच घेऊन मी असं तिरकस या ठिकाणी आपल्याला एवढा भाग कमी करायचा आहे, तर तो मी तुम्हाला दाखवते कसा केला पाहिजे. आता या ठिकाणी मी आधी एक अस्तर जोडलेला आहे या गळ्याला. आता या ठिकाणी असा तिरकस आपल्याला गळा रुंदी कमी करायची आहे. या ठिकाणी गळा रुंदी आपली जास्त आहे, साडेतीन आहे गळा रुंदी, पण आपल्याला अडीचच घ्यायची, अडीच किंवा दोन इंच. त्यानंतर हा प्रिन्सेस आपला ब्लाऊज आहे, तर आता आपल्याला आधी ह्या समोरचा भाग तयार करून घ्यायचा, हा एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. जे आपण शिवताना वेल्वेटचा ब्लाऊज म्हणला की सटकला जातो, कमी पडायला नको. थोडंसं जरी मशीनवरती आपलं थोडंसं सरकलं जातं, चुन्या येतात, तर शिवताना थोडी काळजी घ्यायची, गडबड करायची नाही. आणि प्रिन्सेस शिवताना आपण कधीही खालच्या साईडनी जोडतो हे लक्षात घ्या. आणि वेल्वेटच्या ब्लाऊजला सुद्धा अस्तर चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं, डबल शिलाई मारायला विसरायचं नाही. वेल्वेटचं कापड थोडंसं फाकलं जातं, तर त्यासाठी आपल्याला अस्तर चांगल्या क्वालिटीचं असलं पाहिजे. नाहीतर तुम्ही किती जरी व्यवस्थित ब्लाऊज शिवला तर फिटिंगला ब्लाऊज लूज पडतो, मोंढ्यामध्ये पडतो, कमरेमध्ये लूज होतो, त्यामुळे अस्तर चांगल्या क्वालिटीचं असलं पाहिजे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी जोडून घेते. या ठिकाणची गोलाई सुद्धा आपली परफेक्ट आली पाहिजे, टक्स उंची, टक्स व्यवस्थित जोडले गेले पाहिजे, याची पण आपल्याला काळजी घ्यायची असते. प्रत्येक गोष्टीची आपल्याला काळजी घ्यावी लागते. टक्स उंची बरोबर आहे का नाही, कारण की आपल्याला या ठिकाणी आपण कप जोडणार आहे.
आता हे आपण मी तुम्हाला दाखवलं की आपल्याला एवढाच गळा पाहिजे, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, आतल्या साईडला टीप मारून घेतली. पण आता आपल्याला कप लावायचे असल्यामुळे आपण काय करणार आहे, दुसरं अस्तर आणखीन डबल मागच्या वेळेस. तर कटिंगचा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल मी काय केलं. आता या ठिकाणी मी आधी गळ्याच्या साईडला एक शिलाई मारून घेते, कारण की हा आपल्याला भाग कट करायचा आहे. तर हा एक्स्ट्राचा जो आहे पाव इंच किंवा अर्धा इंच सोडून तुम्ही या ठिकाणी कट करू शकतात. व्यवस्थित या ठिकाणचं टोक आलं पाहिजे याची काळजी घ्यायची. आता या ठिकाणी आपल्याला जरी पसरट दिसत असेल तरी आता आपण या ठिकाणी बघा मी बरोबर हा माप काढलेला आहे आणि हे आपण कटिंग करताना डबल घेतलेला आहे समोर भागाचा अस्तर. तर या ठिकाणी मोजून परत परत आपल्याला चेक करायचं आहे. तर मी शोल्डरला अर्धा इंच जास्त घेतले होते, तर ते अर्धा इंच आपल्याला शिवताना आपण कट करणार आहे. तर या ठिकाणी मी आधी मार्किंग करून घेते. ह्या मार्किंगवरून आपल्याला अडीच इंचावरतीच पुढील भाग जोडायचा आहे. तर गळा रुंदी मी या ठिकाणी अडीच इंच घेतली, दोन्ही साईडला बरोबर अडीच इंचावरती मार्किंग केली. तर मी कप लावायचे बरेच ब्लाऊज शिवलेले आहेत, तर ते कसे जोडलेले आहेत ते बघा. आता या ठिकाणी बघा मी शोल्डरला जोडताना या ठिकाणी एक शिलाई मारते. आता ही आपल्याला शिलाई काढायची आहे, पण आपला गळा व्यवस्थित बसला पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर आणि खालचा जो अस्तरचा भाग आहे गळ्याचा तर तो आधी आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित शिवून घ्यायचा. ही शिलाई मोठी ठेवा, कारण की आपल्याला नंतर हे उसवायचं आहे. तर बरोबर शोल्डर जिथं आपण गळा रुंदी दिली त्याच्या बाहेरच्या साईडला आपल्याला पुढील भाग जोडून घ्यायचा. तर या ठिकाणी सुद्धा मी जोडून घेतेय. हे जोडण्याचं कारण असं की आपल्याला गळ्याचा आकार व्यवस्थित भेटतो. आणि आता आपल्याला या ठिकाणी बघा आपण गळा बरोबर आपण या ठिकाणी शिलाई करू शकणार आहे. आता जी आपण पहिली शिलाई केलेली आहे त्या शिलाईवरतीच ही शिलाई देणार आहे. मग गळ्याचा आकार आपला व्यवस्थित आला पाहिजे याची काळजी घ्यायची, आतमध्ये फुगा नको, याच्यासाठीच आपण शोल्डरला शिलाई मारलेली आहे.
परत एकदा आपण चेक करायचं की आपला बरोबर गळ्याचा आकार आलेला आहे की नाही. कट करायच्या आधी हे चेक करूनच आपल्याला कट करायचं आहे, त्याच्या पहिले तुम्ही कट करू नका. आणि आता आपल्याला या ठिकाणी कट मारायचे आहेत. नेहमीच आपण ब्लाऊजला गळ्याच्या कट मारायला विसरायचं नाही की जेणेकरून तुमचा गळा व्यवस्थित बसला पाहिजे. आणि आता आपल्याला ही जी शोल्डरला आपण जोडलेलं आहे तर ते उसवून घेऊ. या ठिकाणी मोठी शिलाई मारल्यामुळे लगेच उसवलं जातं. आणि या ठिकाणी डबल अस्तर लावल्याचा फायदा हा होतो, शोल्डरला आपलं पॅक होतं, कारण आपण दोन्ही गळे पलटवलेले आहेत तर शोल्डरला आतल्या साईडला ओपन दिसतं आणि शोल्डरची पट्टीसुद्धा आपली बाहेर धागे येतात. तर या ठिकाणी बघा आता व्यवस्थित झालेला आहे. आता आपण गळ्याला एक इंच सोडून शिलाई करणार आहे. तर हे शिलाई करण्याचं कारण एक इंच सोडून, कारण की शोल्डरला तुम्ही ड्रेसचे जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील, ड्रेस मी कसा शिवते, शोल्डरला कशी जोडते, तर तुमच्या हे लक्षात येईल की इथं सुद्धा त्याच पद्धतीने मी जोडणार आहे. आता व्यवस्थित आपला बघा प कप जो लावलेला आहे तो बरोबर पुढील भा कप आपला जो आहे तर टक्स पॉइंटवरती आला की नाही ते चेक करायचं. या ठिकाणी थोड्याशा चुन्या वाटतात, पण बरोबर आपण ज्यावेळेस ब्लाऊज घालेल किंवा व्यवस्थित चेक करेल तर त्यावेळेस आपला व्यवस्थित दिसतो. तर मग आतल्या साईडने सुद्धा चेक करणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण खालच्या साईडने प्रिन्सेसचं जोडतो तर त्या वरच्या साईडला कधी पाव इंच कधी अर्धा इंच बाहेर जातो, तर तो एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा. सर्व बाजूनी चे चेक झाल्यानंतरच आपल्याला साईडची शिलाई मारायची असते, हे लक्षात घ्या. लगेच शिलाई मारायची नाही, पूर्ण चेकिंग झाल्यानंतरच साईडची शिलाई मारायची. जोपर्यंत आपल्याला खात्री पटत नाही तोपर्यंत शिलाई मारायची नाही. आता परत मी उंची मोजून घेते. आपल्याला तयार साडे तेरा ब्लाऊजची उं-, उंची पाहिजे ब्लाऊजची, तर या ठिकाणी चौदा आलेली आहे, तर खालचा जो आपला आहे चौदा आलेलं तर अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, पाव इंच खालच्या साईडला, पाव इंच वरच्या साईडला. मग मागचा भाग सुद्धा ठेवून बघायचा.
तर आता आपण मागचा भाग पुढचा भाग जोडून घेऊया. पुढच्या भागावर मागचा भाग ठेवला आणि जे अस्तर होतं तर दोन्ही साईडला आतल्या साईडला मागचा भाग ठेवलेला आहे आणि मागे मागचा आणि पुढचा हे करून शोल्डरकडे जोडून आपण शिलाई केली. आणि आता हे बघा पलटवते, त्यामुळे काय होतं शोल्डरचा भाग आपला पॅक होतो आणि आपण जी तयार शोल्डर आपली दीड इंचाची येणार आहे. आणि तुमच्या लक्षात बाकीचे व्हिडिओ जर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल मी शोल्डर मागील गळा उंचीनुसार घेते. तर या ठिकाणी मागील ब्लाऊजची उंची दहा आहे, तर आपल्याला तयार शोल्डर अडीच दीड इंच भेटली. शिलाई मार्जिनमध्ये अर्धा इंच गेले आणि आपण गळा रुंदी अडीच घेतली. म्हणजे गळा उंची जास्त असेल, पसरट असेल तर शोल्डर साडेचार ते पाच इंच घेतली जाते, हे लक्षात घ्या. त्याप्रमाणे आपला ब्लाऊज तयार होतोय. पण शिवताना मी ह्या ठिकाणी अर्धा इंच जास्त ठेवली होती, तर कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी आता आपण शोल्डर कट करतोय, जिथे आपला एक्स्ट्राचा शोल्डर झालेली आहे तिथे. आता आपण साईडनी जोडून घेतोय आणि एक्स्ट्राचा जो भाग असतो तो आपण कट करून टाकणार आहे. आणि बरोबर मोंढ्याच्या आकाराला नुसार आपण जो एक्स्ट्राचा भाग झालेला आहे तो कट करून टाकायचा. आता आपल्याला खालचा भाग सुद्धा शिलाई करून घ्यायची. तर समोरच्या भागाला आपण आतल्या साईडला आपण पट्टी लावणार आहे एक इंचाची, जशी आपण पाटीला लावतो त्याप्रमाणे. पण पट्टी लावायच्या पहिले आपल्याला परत मागचा भाग ठेवायचा आणि बरोबर झाला की नाही ते बघायचं. बघा शिलाई मार्जिनला जेवढा कपडा लागतो तेवढाच आपला या ठिकाणी उरलेला आहे. म्हणजे आपली कटिंग केलेला ब्लाऊज आणि आपल्याला तयार ब्लाऊज किती हवा आहे तर तो बरोबर झालेला आहे. तर अशा बारीक बारीक टिप्स असतात तर त्या तर त्या तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच समजतात. या ठिकाणी बघा मी आता कमरपट्टी लावून घेतेय आणि बाही पण लावून घेते.
तर या ठिकाणी बघा कमरपट्टी लावून घेतली, बाही लावून घेतली. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर पुढचा भाग पण बघा किती छान झाला आहे, बाही पण छान झालेली लावून. तर मी आता मागील गळा पसरट असल्यामुळे या ठिकाणी लटकन तयार केलेले आहेत चार पाकळीचे आणि दोरीसुद्धा सुतळीची बनवली. आणि याची ही सुतळीची दोरी जी बनवली आहे तर सरळ कपड्यामध्ये बनवली, ती कशी बनवली याचासुद्धा व्हिडिओ अपलोड लवकरच होईल. आणि या ठिकाणी बघा वरून मी अडीच इंचावरती ही दोरी लावून घेतीये, अडीच ते तीन इंचावरती लावायची. बऱ्याच जणांनी मला कमेंट केलेल्या होत्या की ताई या ठिकाणी ज्यावेळेस आपण दोरी लावतो तर किती इंचावरती लावली पाहिजे शोल्डरपासून, तर अडीच ते तीन इंचावरती लावली पाहिजे. यामुळे काय होईल, आपला बत्तीस छातीचा ब्लाऊज आहे, पसरट गळा आहे, तर त्यासाठी आपण या ठिकाणी दोरी लावलेली आहे, लटकन पण छान बनवले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.